मडके घ्या मडके.
काय म्हणला भाऊ? हा हा
म्हातारी बाई, ह्या ठिकाणी मी कुंभार आहे, अनंत युगाचा कुंभार आहे, तेव्हा मी मडके आणलेले आहेत.
हा हा.
मडके.
नाही बोलला काय तू?
काय बोललो मी?
म्हातारी कोणाला बोलला?
अरे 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 बाई, काही बोलण्याची चूक झालेली आहे.
हा, अरे तुझा वाटोळा झालाय तुझा. हा, मला हे गावात कोणी म्हातारी म्हणत नाही आणि खुशाल थोबाड घेऊन आला आणि म्हणतो म्हातारी बाई.
हो बाई, माझी चूक झालेली आहे, काही हरकत नाही, मी क्षमा करतो, माफ करा.
हा हा हा
मी क्षमा मागतो, माफ करा.
हा, बर. हे भाऊ,
हा बोला.
बरं मडके आणलेस, बरं झालं.
हो
कडक उन्हाळ्याचा दिवस आहे, कडक उन्हाळ्यामध्ये मडक्याचा फायदा जरूर होतोय आणि म्हणून मी आता माझ्या जोडीदारनी आहेत त्यांना बोलवून घेतो आणि मडक्याची पाशिंग करायला लावतो.
होय, हा बरोबर. हो, पासिंग करणाऱ्या बाया मागे आहेत बाई, पासिंग करणाऱ्या बाया मागे आहेत.
भाऊ, हे कोण आला रे?
हा ते कुंभार येत आहे मडके घेऊन.
हा म्हणजे तू तुझ्या.
हा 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 हा, आपल्या हाताखाली माणसं आहेत त्या, आणि म्हणून ह्या ठिकाणी येत आहेत त्या.
हा
हा काही
हा, हे भाऊ,
ह्या ठिकाणी मडके आहेत. इकडे या, इकडे. अरे भाऊ इकडे या, इकडे या, इकडे इकडे या, इकडे या.
हे भाऊ इकडे. हा
बाई, पासिंग करणाऱ्या बाया मागे आहेत. तुला तुला मडक्याची
हा, तेव्हा मडके फक्त इथं तू उठ. हा थांबव. हा, आणि हे गाढव सांभाळ, गाढव गर्दी करतात. हा हा, मी आता बोलवून घेते.
घे बस बाई.
हा, ए सगुणाबाई.
काय वय सुद्धा तुझा तू माझा आता गळा बसत आलाय. आणि का इकडे ये. ए बाई,
हा
ए गाढव, अरे पोशासा लातवेल. अरे कुमार भाऊ, अरे गाडा भाऊ माग थांब रे तू. ए गाडव पोरा लातवला भेटला मग.
ए बाबा
मग यशोदा, अ यशोदाबाई, मग काय कशाला बोलावलास वा?
हा अगं तुला <coughs> बोलवण्याचं कारण म्हणजे एकच, आपल्या गावात आलाय कुंभार.
कुंभार
हा, आणि कडक उन्हाळ्याचे दिवस आहेत, मडक्याचा फायदा होतोय आणि म्हणून तू तर आली, पण बाकीच्या जोडीदारनी कुठं आहेत
फायदा होतो म्हणून हो बोलवून अहो माग आहे त्या पोरी.
असं ना?
आणि आपल्या आता आपले झाले ते पोरग्या साल बोलवून घेतोय.
हा हा
हो बाई.
हा, माझा फुरगादड नाही पाहिलं का?
ए भाऊ, अरे मालक आहे तिकडं, मालकाजवळ असेल ते, मागा असेल मालकाजवळ.
ए भाऊ, तुझा फुरगदड कुठं आहे? माग पण माग तिकडं आहे.
ए पोरी हो, साजना, ए साजना, तरी मी सांगा याचे सावधानच राहायला लागेल.
काय व? कोण मेलाय, कोणाचा दुखत आहे, कोणाची राखाडी, कोणाची माटी व? हा, कोणाचा भसकून खातला?
भास्कर नाही खाल्ला
नाही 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 नाही, तुम्हाला काही कामच नाही ना. ये दारशी तेजे दारशी सकाळ उठून गेले तर. हा काय बाई, पेट भोवानी जांग जाष्टी अंग नको जांग चाष्टी तर कुलाची तू कारवीचा भारा आया व देवा बिटक नाही की सुपडकानी बेहडोळी तुनी राखाडी पडा पुंजळी पडा माटी व्हय तुनी ढेकणा पडा पिसवा पडा पांडा पडा तुला. हा
बाये यशोदा, हाय कॅम्प्युटर बंद करायचा. हाय कॅम्प्युटर एकदा चालू झाला, हिने एकदा गेअर टाकला ना का घाट चढून निघते.
आवाज तुम्हाला कामच काही. सकाळी उठले का येजे दारशी तेजे दारशी कट कट भट भट. हा तुम्हाला काय काम आहेत ना व?
ऐकला ना?
काय ऐकला?
तुम्हाला जर मशीन घ्यायचा हवा तर बाहेर देशाचा मशीन आहे. हा, ही एकदा हिरीवर गोठवला ही मशीन, खपाखप पाणी फेकत आहे.
आवाज बोरगावच्या पुढे वडाळ्याला गेला का मशीन भेटून जात आहे ना व?
हे मसनीला बटनच नाही, बटनच आम्हाला सापडत नाही. हे दोघे जणी आलं.
नाही तर बटना गावसाय आल्या ना व, बटना गावसाय आल्या.
अव नाव यशोदा, हाय ऑनलाईनवरला आहे, तुला काय माहिती? ऑनलाईनवरला आहे ती. चला पुढं.
काय आलं बोलवलाय?
हा, तुला बोलवण्याचं कारण म्हणजे एकच,
तुम्हाला कामा नाही ना तवा
अव मडक्यावाला कुंभार आलाय.
आलाय.
आणि कुंभार म्हणजे कसा?
कसा?
आता कडक उन्हाळ्याचे दिवस आहेत.
हा आवत ते ह्या बूट निघत आहे तवा निघत हवं नव ते.
हा, काय काय
मग होय सांगते कुबड्या खाईस.
हा कोंबड्या खाईस नाही, कुंभार कुंभार.
मी सांगता उठानाचे निघत हवं
हा
अव कुंभार आलाय, कुंभार.
असा तर
पण आपल्यातली ती एक हा?
मग. मग लक्ष्मी बाई, तिला ना पक्की मडक्याची पारीक, काय बी घ्या गेला ना पक्की पारीक हो तिला.
लक्ष्मी. तिला बोलून घे.
अहो, बारीक नाही, ती वाजवून हेरते.
वाजवून नाही व, आवत तसा नाही. बाजारात गेली ना, वांगा बिंगा घेतली, वांगा बटाटा घेल तर आधीच, आणि अशी गलीला गेली का, बाया कितीला व आणि कवड्याकला वाटा, आणि घियाचा तर नाही, आणि आधीच घेल, पण असा ना मग तिचा खराच वा.
हा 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 बोलवता, बोलव बोलव.
आ? बोलवू ना. ये काय व लक्ष्मी वहिनी, ये लक्ष्मी वहिनी, लक्ष्मी वहिनी.
लक्ष्मी.
काय जाते तोंड वासून? काय जाते तोंड वासून? हा, तोंड बळून तुझा असं केरसून कुत्र्याव रांडाव शिमुरड्याव, तुम्हाला कामा नाही घुबडीव. हा, याच्या दारी त्याच्या दारी, हा, कचा कचा मचा मचा करीत या जात्या तोंड वासून. काय बाय, तुम्हाला कामा नाही. अन व इकडे व वायशाक हात लावला तर लगेच ते पोरावर जाऊन पडलीस ना व?
नाही व, जरा देतीस तर ते तिकडं जातो ना व, तरुण तरुण येवात. आणि कुत्रे धक्का दिलास तर दिलास, दाटे ना हे लहान पोराचं फ्यूज उडून टाकलं मी.
ए फ्यूज उडवणारी नाही व, तुम्हाला कामा नाही का? माझ्या दारा पुढे बाई नुसत्या वट वट करीत या.
ए कोणाला सांगते, कोणाला सांगत?
आणि कोणाला सांग? आणि काय बाय, आणि तू काय करशील? आणि तू काय करशील? आणि काय करशील? काय करशील म्हणजे तू कोणाला आवरती?
अरे
कोणावर? तुला सांग, माझ्या तोंडीला
तू काय करशील?
काय करशील? जाय मर मर मर. ए ए पोरी इकडे, तिकडे जाऊ नको, तुझा जीवडा काढून टाकतील इकडे.
ते आळीला काय जातेस? हे आळीला जाऊन दाखव ना. हे आळीला काय जातेस? इकडं जाऊन दाखव ना तू. हे आळीला जाऊन दाखव.
ए इकडं भुदक नाही तर तडावून तुडून पाणी करीन तुझा. नवय ई सुंदराबाईने तू आलेस व.
आणि मग
बया बया, पहिले तर पार चिकनी चोपणी दिसायची. काय ब चोब बसून नव आता तर आम्ही काय सांगू, एकच कॉलेजमध्ये नव, मी मागच्या वर्गाला आणि ही पुढच्या वर्गाला.
एकच कॉलेजमध्ये आम्ही. हा हा, ही पुढच्या वर्गात आणि ही खालच्या वर्गात
बाई बाई, हा ना मेकअप.
आणि मी मध्य वर्गात ना.
आणि मध्य वर्गात. तुम्हाला सांगा, तू जा, आम्ही दोघी कॉलेजमध्ये होतो तर ते का पोरी नंबर वा आम्हा
ए माझं नाव नको घेऊ, माझं नव्हतं बरोबर
भरमसाठ नंबर. पण ते आता काय झालाय त्या आहेत
नव एक दोन तरी हवं व.
नाही नव
आहेत आहेत आहेत, पण आता काय झालाय ते बाकीची नंबरात आम्ही शे राहतोय पलाटात, तहा नाही जमत.
असं नवय. पण आव दिसायला अशी दिसायची ना, काय सांगायचं बाई बाई बाई.
आवा पार नव बसून
येर ना व, लगेच गेले.
अहो, तुम्हाला माहित नाही, हे चोब बसलं त्याला कारण आहे.
काय कारण?
यंदा पावसाळा जास्त झाला, त्याखर खासा पडले आहे. हा, आता पुढच्या महिन्यात मुरुम आणला आणि टिपून घेतल्या का चोपडी चिकन.
खरंच व नवय, पण तरी पाय ना व, अव हिच्यावर अशा नजरा लागायच्या ना पोरांच्या.
हा.
माझ्यावर तर कमीच व, पण हिच्यावर अशा नजरा देवा शपथ पोरग्या नु खराच व.
अशा नजरा लागायच्या, तुला सांगतो.
बका नखरा हिचा.
एकदाशी मी गावातून निघलो का सगळे तरुण पोरांच्या माझ्याकडे नजरा लागायच्या.
हा. ना.
हा, पण आता बाये मी म्हातारी होत आलू, दहा दहा नजरा लागायच्या आणि आता म्हातारी झालू तर मला डगरा सांगत्या.
हेर हेर डगरा सांगते.
आता इल डगरा सांगते तर आता हे अशी इल.
देवा देवा, आखी पत्रा न उडून गेली.
अव, ह्या मागच्या वादळात ना व.
मागच्या वादळात.
आवा पोशे, हाय बांडगी होती तर इला पोरे असा ताव काय सांगत, हाय हे भीतीला ते भीतीला, हाय अशी झाली तशी झाली. आणि आता म्हातारी झाली ना ता डगर सांगते. आणि पहिली बांडगी होती ना ता बुवा ही काही काही बुवा हाय याचे हाय इकडं आणि तिकडं याचे घरी त्याचे अशी सांगत. आणि आता म्हातारी झाली कोणाचाच काय असाच राहत.
नाही व, डगरा सांगते तर. अव पहिले काय सांगू तुम्हाला, अव जशी गावात शिरली ना तर काय सांग बाई, एवढा मोठा डोका होता, पायदळ्या पडायचा, अशी चालायची तर झाडू मारायची गरज नाही, अख्खा गलीन गरून झाडू काढायची.
एवढा डोका.
एवढा डोका ना आता काय हेर नव सगळा काय सीन व तुझा.
हाय.
नाही नाही नाही.
या आठाचं बाळ खायरे चाटून खायला.
हा बाबा.
तुला सांगू का, या डोका आता का कमी झाला याचा कारण आहे.
काय कारण व?
कारण म्हणजे असा, एक दिवशी मी गावातून निघाली तेव्हा सर्व गडी माणसं पारावर बसलं ते आणि मग पारावर बायांच्या बाबतीत बोलायचे.
त्यांना कामच काय व?
काय येजे बाईचा उरकव, तेजे बाई, येजे बाईचा नाक असा, येजे बाई बट बट हेरते, येजे बाई धोदल गाली.
हा.
अहो त्यांना कामच काय?
आणि काय व, ही बाई तशीच, माझी बाई तशीच, तिची बाई अशीच, आणि तोंड बळायला काय व काम मडणी गेलं पुड्या खाती पच पच आणि आडवं तिडवं तडस पडते ना व, जातय भुसळावून मग.
आव आणि मग काय, आणि मग काय त्या विषय घेतला.
त्यांना काम काय? हा.
म्हण आपण बायकोला पायाचे नखापासून तर डोकीचे केसापर्यंत नख दागिने पुरव आणि बायको बो आपल्यासाठी काय देते?
हेर हेर.
मला तर ना एक फुटका मनी नाही खरंच बा, होता ना ती बी इकून खायला दारूवर.
ना बायको म्हणा काय देत नाही, मडणी घ्यासाठी सकाळ पहाटेपासून उठावा, कामा करावा आणि आयता नव भुसळा देवा.
आव.
तोंड बळ्या भुसळत तर भुसळत आहे, भुंड्याला हातपासून चाल्या करते. बायकाला सांगतात अरे हे बैलाला पान बाजू आमका करतो, आणि ते दादासाहेबासारखा पुढाऱ्याचं हिंडत आहे आणि मला बायको काय करत नाही, त्यांचा वाटोळावा तोंड बळून जाते.
आणि मग ना, मग तुला सांग तू जेव्हा ते काय सांगायचं, बायको आपल्यासाठी काहीच देत नाही बुवा.
खराच व.
हा, आणि मला आला राग.
ही राग म्हणजे आवा तर काय सांगू, तू नाकार काय माशी बसून दिल.
मला राग आला. म्हटलं काय गडी माणसासाठी नवऱ्यासाठी काही बायका देणार नाही असं मी दिल्याशिवाय राहणार नाही.
ना? निश्चय केला.
निश्चय केला. घरी आली आणि वस्त्र गवसला.
वस्त्रा गवसला.
हा, सूर सूर.
सूर काय?
वस्त्रा
नाही व, सूर गवसत हवी, नवरा कापायचा हवा ना.
आणि मग काय, सूर वस्त्र गवसला.
वस्त्राव.
हा, आणि मास कोणाचाच विचार घेईन नाही. मी म्हटलं नवऱ्याला दिल्याशिवाय राहणार नाही. माझा डवऱ्या जिता ताव तर दाढी डोका देऊन मोकळी झाली.
खराच व.
हा.
इज्जत वान व. हे बया जाऊ द्या, बारा भानगडी मरू द्या तिकडं.
पण मला एक म्हणायचं आहे, ही पहिली एवढी जाडी जुडी दिसायची.
मग बाये नव कशी व कॉलेज लावते एकदाच बाये दोबडचं माते डांगराचं कुलाई जे थव थव.
मग खराच व.
गाल तर जसं धोदी ज भुजाचं ज धोदी.
अहो तुला माहित नाही, आम्ही कॉलेजमध्ये होतो तर ही अशी जाडी आणि कुली अशी डांगराची अशी कुली.
मग मला बाया गाडीत कोणी घे नाही.
हा, पण तुला सांगा, तू गावकरी हाला अडचण पडायची नाही, गावकरी हाला अडचण पडायची नाही. कधी कुकू मागण्यात लग्नात नगाऱ्याची गरज नाही पडत. हा, नगाऱ्याची गरजच पडत नाही. पाहत गावकरी नगारा गवसून तर नाही आणि हिच्या कुल्यावरच भागवत.
नाही, माझ्याच कुल्यावर भागवत तवा ते कुल आता बारीक झालंय. ये इकडे यावं.
काय व?
ऐ ऐकलाव, मला बोलावलंय कशासाठी व?
आवत नव.
तुला बोलवण्याचं कारण म्हणजे ह्या आम्ही होड्या पोरग्या पोरग्या होतो तर त्याच्यासाठी मडकी मी सांगा पासिंग करण्यासाठी तुला बोलवला.
म्हणजे गावात कोण आलाय?
अहो कुंभार आलाय, कुंभार.
कुंभार आलाय.
मडणी घ्या.
मडणी
नाही वा, कुंभार आलाय, कुंभार.
म्हणजे मडकी. ए बया, मडक्याचं तर नावच घेऊ नका बरोबर. मडका पाहिला तर माझ्या अशी मस्तकात आग होते बाई.
का?
आव तर काय सांगू तुला बाई, आता मागे भनवड मधून लय बाई मोठा मडका आणला.
हा. हा.
आता म्हटलं उन्हाळ्याचे दिवस चांगला म्हटलं पाणी गारून लोकांना येते जाते पाणी पाहिजे.
हा.
बाई काय सांगू, आणला ना व माझा नवरा दारवाड्या.
हा. हा. हा.
दारू प्यायला.
बाई बाई काय सांगू, वाईट पिऊन आणि काय असं तिला सुद नाही राहत बाई.
दारू पितो.
बाई काय त्याच्या मनात आला गेला ना बंदराला.
हा.
4-5 पोती सुकता बोंबला घेऊन आला बाई.
आणि मग मग
आला तर आला म्हटलं, मग मला सांग हे लक्ष्मी म्हण या ठेव म्हण.
हा.
आता मला झालं या ठेवायची कुठं, अशी मोकळी जर ठेवायची तर मांजराचा मोठा धाक.
आणि त्या खराब होत्या.
या बाया मग डोका लावला ना व.
हा.
म्हटलं या मडका जाऊ दे तिकडे, पाण्याने बिने गारून प्याचा. सगळी मडक्यात ना वापरली सुकटा बोंबला दाबून दाबून भरली बाई.
त्या हा.
ठेवली. आला एक दिवस बाई 12 वाजलं रात्रीवर आला नवरा पिऊन नव.
पिऊन आला.
असा लाता देऊन देऊन उठवला ना मला.
हा.
आताच्या आता म्हण सुकटा मला नाही तर बोंबला करून दे.
हा.
बाहे तेवढे घात उत गेली उठली ना व.
हा.
मडक्यात जाऊन पाहते तर अख्खी बोंबला खराब नव. तेवढे राती पाहिल्या नाही तर नवऱ्याला सांगला तर मला आजी बदक देईल. धोका लावला, उचलली नाही तर अख्खी उखरड्यावर नेऊन फेकून दिली ना व.
कुणी?
आणि काय?
बोंबला.
अगा गा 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 गा, किती येडी का खुळी तू?
काय?
हा? एवढा बोंबलांचा सुकटाचा नाश केला आणि तशीच माझ्या घरी आली असती.
याच्याकडे येते.
हा? माझ्या घरी आली असतीस. एवढ्या गोष्टीत माझा डवऱ्या लय हुशार.
हुशार आहे तो.
या बाबतीत खराच व.
लय हुशार. हा, तुला सांगतो, एक वेळेस आमची सुकटान बोंबला खराब झाली. माझे डवऱ्यानी डोळ्याचा पाता नाही हलून दिला. हा, डोळ्याचा पाता नाही हलून दिला आणि दिंडोरीला गेला आणि झेरॉक्स करून आणली तर पुशाई वाणून वाणून खाली.
अख्ख्या गावात वाट.
खराच व. नाही, इजा बास जवा हवा ना ते बाहाच्याच काळात झेरॉक्स मशीन हवा सुकटा बोंबलाचा.
तिच्या आईच्याच ना बाच्याच मसनी बोंबला सुकट झेरॉक्स करायच्या.
ना. बरं जाऊ द्या, मरू द्या. मला मडक्याची पासिंग नाही बाई. माझा नवरा घरी नाही बाई.
हा.
माझा नवरा भलता इसाळ्या बाई, देवा शपथ व.
काय?
बाया तरी गेला ना तर असा ढोकूनच पाहिजे.
इसाळा तो?
इसाळा तो म्हणजे वाईट. हा इसाळा तो तेव्हा आता ही अशी नवय.
थांब.
अव तुला काय सांगू बाई, माझा नवरा पास झाला तर काय सांग बाई, करून फसली देवा शपथ व.
हा, हा.
बनवडलाच गेली बाई.
हा.
बनवडला गेली बाई. एक दिवस बाई चिलीच्या दुकानात बसली ना व.
ते हात तोंड्याला
तोंड्यालाच व, इकडून जाता ना तोंड्यालाच परग्याव हेरलाय ना व, तडच ना बसली मी.
हा.
बाई काय सांगू, मी बसली ना व, तो बी आला मडणी घ्या.
हा, कोण?
हा? माझा नवराच व.
इदा लोक लोक.
हा, आता हा माझा गाव पण माझा गाव तिकडं पण तो लोक आडला ना पिपळ पाड्याचा.
हा.
मग काय तर बाय काय सांगू, उच्चा ताड न केळीचा जखम बाय मधाचे जगत गट कोडच नाही ना त्याला गुबी. मग काय तर काय सांगू तुम्हाला बाय.
हा.
आला ना बसला तिकडच्या बाजून आणि सारखा मडणी घ्या डोळा मार माझ्यावर मारायचा नव.
हा.
बाई खाल्ली चिली नव.
हा. हा, तू लागली की
ई मग काय तर तसाच झाला. चिली खान असा तोंड बळ्या किली बिली पा नव, असा पिली पिले डोळं करायचा. बाये मी बी मागवली एक प्लेट, मी येऊ देस मिक्स, मी सांगा बाय खा मिक्स खाल्ली.
हा.
तो चिली खा, मी मिक्स मागितली.
हा,
मी काल सारखा सारखा बाई खाल्ले दोन तीन घास. माझी जीवाची किली बिली ना मला कुठं रावात आहे व. मी न पकी डोळं मारा.
हा, कुणी प्लेट उचलला?
मी पकी डोळं मारा तर काय सांगू बाई, झाला माझा आमचा दोघाचा मनपसंत. म्हणते मग मोहनी लावली काय माहिती.
मोहन.
कुठं आवा खावा तरी त्याचा चेहरा दिस नव, घरी जात जिकडं तिकडं तोच दिस. बाये पाहिला नाही तर आईला सांगला करीन तर मी पिपळ पाड्याच्याच पोऱ्याला करीन ना तर मी मरून जाईन.
तुझा फिक्स झाला.
फिक्स झाला नव. आणि काय बाये फिक्स झाला, बासला माहित पडला माझे तर बास असा आग पेट.
हा. हा, मग?
हा. रांडा तुला एवढ्या करता जन्म दिला, तुला मारून टाकीन, आमका करीन, फलान करीन, भितका करीन.
बस बस.
बाई, काय काय सांगू, एवढा बोलला बाई.
हा.
मग मला पक्का राग नव.
हा.
आता मी करीन तर तेलच करीन.
हा, हा.
मग त्याला धमकी दिली ना माझ्या बा असलं.
कुणी?
हा, करीन तर मी तेलच करीन, तर मी ना सादड्याच्या झाडाला फास घेऊन मरून जाईन ना व. खराच वा आधीच असा सांगला बाई, चराट घेतला, सादड्याच्या झाडाखाली जाऊन बसली.
हा.
दुसरे दिवस असा ना, दुसरे दिवस बी चराट घेतला आणि सादड्याच्या झाडाखाली जाऊन बसली.
म्हणजे धमकी दिली.
धमकी दिली ना व. 3 दिवस झालं बाई, खराच वा आजीस, 3 दिवस झालं. चौथ्या दिवशी तर उभा सादडा मरून गेला, पण मी कुठं मरत व? मग
ह्या तठच पिपळपाडच्या बाया तर हेरत तिला हाय मरत.
हा, आता मी काय मरीनच का? अशा धमक्या दिल्या तर मी करून देईल मला. बाई, काय सांगू, झाला ना लग्न बाई, 8 दिवस मजा बाई.
तुझी?
8 दिवस मजा. काय बाई, काळा बहीण डोका दिसायचा, काय चिकना चोबना बाई. 8 दिवस मजा, 10व्या दिवशी तर मडणी घ्या बगळाचं फुलून न आला.
हा, मेहंदी लावेल त्याने.
मग काय तर. बाई, असा बाबीर होटाचा, भोकरे डोळ्याचा, देवा शपथ व.
आवा पोरगे मेंढी नाही.
आला बी नव मला मोठा धाक बाई, आला बिला तर माझ्याशी जीवाची तगमग होऊन जाते बाई, कोडा पळावा कोडा नाही बाई.
करीले नाही अशी.
आव बका मारत आहे ना व.
तू का घाबरतेस? आम्ही हाऊ ना.
तू घाबरस नको.
मला बाई, आला बिला तसा.
तुला ऐका नसत तर इपशी दे, 15 दिवसात नीट करून टाक.
नको बाई.
आणि तुमचे बी नवरास ऐकत नसत तर माफशी आणून.
ये आला बिला ना तर मला लय बाई मारहाण कर, मी जाते बाई.
आम्ही आहो ना, तू काय काळजी करते?
नाही व.
काय?
मी जाते.
ए, काय तुझी गर्दी चालू आहे?
हा?
काय गर्दी चालू आहे?
हा?
काय तुमचा बाजार भरला इथं?
भाऊ, भाऊ.
काय म्हणतेस?
जराशी मला अडचण निर्माण झाली.
कोणती अडचण आहे?
हा?
काय अडचण आहे?
अडचण म्हणजे अशी, तुला पाहिल्या पाहिल्या मला आठवण आली.
कसली आहे?
आठवण अशी आली का लोकाही सगळं मेंढून मेंढ कापलं, सोंगण्या झाल्या, गवता रचून दिली. आणि